हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता मी तुम्हाला भेटत आहे संध्याकाळी दहा वाजता, कारण उद्या आहे वटपौर्णिमा. तर रात्रीच मी किचन वगैरे क्लीन करून ठेवले, तुम्ही ते बघू शकता. आणि हा तांब्या पण मला उद्या वडाला जल अर्पण करण्यासाठी लागणार आहे, त्यामुळे मग हे तांब्या वगैरे मी घासून ठेवलं आहे. सोबतच पंती आणि दिवासुद्धा मी स्वच्छ घासून ठेवला आहे, जेणेकरून उद्याचं माझं थोडंसं काम सोपं व्हावं. कोणत्याही कामाची बघा जर आपण पूर्वतयारी केली नाही तर आपलं दुसऱ्या दिवशीचं काम खूप इझी होतं, त्यामुळे मग अशा पद्धतीने करत असते. रात्री सर्व किचन मी क्लीन करून ठेवलं आहे, इथे बघू शकता भांडी वगैरे घासून ठेवले आहेत. सोबतच थोडंसं किचन वगैरे पुसून घेतलं. आणि आता मी तुम्हाला भेटत आहे दुसऱ्या दिवशी सकाळी, ज्या दिवशी वटपौर्णिमा होते ना त्या दिवशी. तर सकाळी ना आहोंचा टिफिन वगैरे नव्हता, कारण मंगळवार होता, त्यामुळे मग त्यांना नाश्ता वगैरे बनवून दिला. त्यानंतर मी पूजाची सगळी तयारी करून घेतली. ताट वगैरे इथे अशा पद्धतीने बघा मी मांडून ठेवलं आहे. तर इथे ना जे पूजेचा टायमिंग होता ना ते अकरा पस्तीसच्या नंतर होता, म्हणजे पौर्णिमा अकरा पस्तीसच्या नंतर लागणार होती. त्यामुळे तर घरातली सगळी मी आवरावर केलेली आहे. पूजेसाठी मी घेतलेली आहे गहू. त्यानंतर इथे तांब्याचा तांब्या पूर्ण पाण्याने भरून घेतला आहे. त्यानंतर ओटीचं सामाईन घेतलेलं आहे, वस्त्रमाळ कापसाची घेतलेली आहे, दोरा घेतलेला आहे. त्यानंतर वडाची पानं, आंबे, गूळ, खडीसाखर, खोबरं हे प्रसादासाठी घेतलेलं आहे. एक दिवा, पंतीसुद्धा घेतलेली आहे तिथे दिवा लावण्यासाठी. त्याचप्रमाणे तांदूळ, हळदी कुंकू, कापूर, एक सुपारी आणि अगरबत्ती वगैरे घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने सर्व सामान मी घेतलेलं आहे पूजेचं.
हॅलो, नमस्कार. माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुमच्यासोबत खूप छान असा ब्लॉग शेअर करणार आहे, कारण आज आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेचा पूर्ण ब्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर चला आता मी वडालाच जात आहे.
तर असा आहे माझा वटपौर्णिमेसाठीचा लूक. जास्त काही मेकअप वगैरे केला नाही आहे, जसं मला जमतं ना तसं मी आवरून घेतलेलं आहे, कारण शिवांश पण लहान आहे बघा, तर त्याला घेत घेत सर्व करायचं म्हणजे खूप अवघड आहे, तो ऐकत नाही, माझ्याशिवाय राहतच नाही तो, त्यामुळे. तर मी ना आधी विचार केला होता की मी पाच वाजता निवांत जाईन, पण काय झालं म्हणजे जर मला पूजेला जायचं तर सामान वगैरे पण माझ्याकडे असणार आहे आणि शिव माझ्याशिवाय राहत नाही अजिबात, फक्त त्याच्या पप्पाजवळ नाही तर मग माझ्याकडे राहतो. जर नंतर गेले असते तर मग बाळाला कोण घेईन या विचारानं मग मी म्हणलं ह्यांना म्हणलं की तुम्ही थोडं उशिरा जा, माझ्यासोबत चला.
तुम्ही बाळाला घ्या, मी पूजा करते. तर मग ह्यांनी पण हो म्हणले. तर जी वटपौर्णिमा आहे ना ती दरवर्षी ज्येष्ठ महिन्यात येते बघा. ज्येष्ठ महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला वटपौर्णिमा साजरी केली जाते. यावर्षी मंगळवारी दहा जूनला वटपौर्णिमा आली होती आणि या दिवशी बघा सर्व सुहासिनी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी वटसावित्रीचे व्रत करतात, वडाच्या झाडाची पूजा करतात. तर बघा कुठल्याही पूजेची सुरुवात जी आहे ना ती आपण गणपती बाप्पाच्या पूजेने करतो. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाची सुरुवातीला पूजा करून घ्यायची. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. सुरुवातीला आपल्याला वडाच्या झाडाला जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर जी काही आपण कापसाची वस्त्रमाळ बनवून आणलेली आहे ती आपल्याला लावून घ्यायची आहे. नंतर वडाच्या झाडाला आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे आणि स्वतःच्यासुद्धा कपाळावर हळदी कुंकू लावायचं आहे. आणि नंतर सावित्रीला आपल्याला म्हणजे सावित्रीची आपल्याला ओटी भरायची आहे. तर त्यासाठी एखादं पीस, त्यानंतर जे काही सौभाग्याचं लेणं असतं बघा, बांगड्या वगैरे, ओटीचं सामान आणि ते सगळं आपल्याला घेऊन ओटी भरायची आहे. तुम्ही ते त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. सुरुवातीला आपल्याला त्यानंतर वडाच्या झाडा नंतर आपल्याला सावित्रीची ओटी भरायची आहे, कारण सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे म्हणजेच सत्यवानाचे प्राण वटवृक्षाखालीच परत मिळवले होते. त्यामुळे तिचीसुद्धा ओटी भरणं खूप महत्त्वाचं आहे आणि तिलासुद्धा वाण देणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी इथे खण ठेवायचा आहे. खण म्हणजेच काय तर एखादं ब्लाऊज पीस ठेवायचं आहे आणि त्यावर गहू आणि आंबा ठेवून ओटी भरून घ्यायची आहे. नंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही सौभाग्याचं लेणं असतं ते आपल्याला ओटीमध्ये ठेवायचं आहे. त्यामध्ये बघा एक मार्केटमध्ये पुडी भेटते भेटते ज्यामध्ये काळे मणी, बांगड्या, आरसा, टिकल्या, कुंकू आणि ओटीचं पूर्ण सामान असतं. ही पुडी मार्केटमध्ये इझिली आपल्याला भेटते. तर ती घेऊन यायची आहे आणि ओटी ओटीमध्ये ठेवायची आहे. नंतर त्यावर एखादं फूल ठेवायचं आहे आणि मनोभावी नमस्कार करायचा आहे, कापूर लावायचा आहे. हळदी कुंकू वाहिल्याच्या नंतर ते आपण सुद्धा लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला वडाला फेरे घालायचे आहेत. आणि जे काही आपण सुतगुंडी घेतली होती त्यातील धागा आपल्याला वडाला बांधायचा आहे आणि त्यानंतर वडाला पाच किंवा मग सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. शक्यतो सातच प्रदक्षिणा घालतात, तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार आणि श्रद्धेनुसार प्रदक्षिणा घालू शकता. पूजा झाल्याच्या नंतर पाच ते सात स्त्रियांची आपल्याला ओटी भरायची आहे आणि जर स्त्रिया वगैरे नसतील तर वडाच्या पानावर गहू, हळदी कुंकू, आंबा आणि सौभाग्याचं लेणं ठेवून ओटी भरू म्हणजे पानावर ठेवून वडापाशी ठेवून द्यायची आहे. त्यानंतर जी सु सुत सुतगुंडी आपण घेतली होती ती वडाच्या झाडाला बांधून घ्यायची आणि आपल्याला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि प्रदक्षिणा घालताना मनोभावाने आपल्याला त्या प्रदक्षिणा घालायच्या आणि प्रदक्षिणा घालून झाल्याच्या नंतर मनोभावी प्रदक्षिणा घातल्याच्या नंतर आपल्याला वटवृक्षाला प्रार्थना करायची आहे की मला व माझ्या पतीला तुझ्या इतकंच आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे आणि धनधान्य यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे, मलाही अखंड सौभाग्य लाभू दे, अशी मनोभावी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर सात सात जन्मासाठी मला हाच पती लाभावा अशी देखील प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे माझ्या पतीला यश संपादन होऊ दे अशी देखील आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि सर्व प्रदक्षिणा घातल्याच्या नंतर जी सुतगुंडी आपण आणलेली आहे ती आपल्याला तोडायची नाही आहे, ती आपल्याला तिथेच वटवृक्षालाच ठेवायची आहे. त्यासाठी तुम्ही थोडी छोटी सुतगुंडी जरी घेतली तरीही चालते. मी जशी मार्केटमध्ये भेटली ती घेतली. त्यानंतर छान अशा प्रदक्षिणा घातल्या आणि ती सुतगुंडी न तोडता तिथेच ठेवून यायचं आहे. आणि ज्या काही स्त्रिया वगैरे तिथं आल्या असतील, सुवासिनी स्त्रिया, तर त्यांची देखील आपल्याला ओटी भरायची असे आहे. आणि जर कुणी नाही आलं तर वटवृक्षाखाली ओटीचं सर्व सामान एका पानावर ठेवून पूजा करून घ्यायची आहे. तसं केलं तरीही चालतं. इथे बघू शकता मी तिथे खाली ठेवले होते म्हणून मग मुलं सर्व आंबे वगैरे खायला तिथं आले होते. तर हे बघा, आपण ते तिथंच ठेवले म्हणून जर कोणत्याही लहान मुलांनी किंवा कोणीही ते घेतलं तरी काही हरकत नाही. पूजा झाल्याच्या नंतर त्यांना घेऊ द्यायचं, त्याआधी फक्त म्हणायचं थोडंसं थांबा. तर मी पूजा करून घेतली, मुलांना थोडंसं थांबा लावलं आणि त्यानंतर आंबे वगैरे घेऊ दिले. काही हरकत नाही. बघा, लहान मुलांस लहान मुलामध्ये सुद्धा देवच असतो असं म्हणतात आपण, तर त्यामुळे घेऊ द्यायचं, काही होत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता इथे एक ताई आल्या होत्या. मग आता मी पाया वगैरे पडले, देवाला प्रार्थना केली मनोभावी. त्यानंतर या ताईची देखील मी ओटी वगैरे भरली, कारण जर कोणी सुवासिनी आल्या तर त्यांची नक्की पाच ते सात सुवासिनीची ओटी भरायची. इथे तुम्ही बघू शकता कुणीच आलं नव्हतं सुरुवातीला, म्हणून मग मी देवापाशी ठेवलं होतं. तर आता या ताईची मी ओटी भरली. एका पानावर दोन वेळेस गहू टाकून आंबा ठेवून आणि सौभाग्याचं लेणं देऊन त्यांना हळदी कुंकू वगैरे लावून मी त्यांच्या पाया वगैरे पडलेल्या आहे. तर अशा पद्धतीने छान अशी मी पूजा करून घेतली आहे.
तर आत्ताच पूजा करून घरी आलो. तर आता आम्ही आलो आहोत घरी. पूजा वगैरे छान झाली. तर चला आता ताट. तर आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांनी काळजी घ्या. Thank you so much for watching. Bye.